नमस्कार मित्रांनो, आपलं Agri Mitra यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण माझी लाडकी बहीण योजनाची E-KYC कशी करायची ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपली जे मुख्यमंत्री यांची जे माझी लाडकी योजनाची जे वेबसाईट आहे ती बरोबर काम करत नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला रात्रीचे दोन आणि पाचच्या टाईममध्ये ही E-KYC पूर्ण करायची आहे, तेव्हाच कुठंतरी तुमची E-KYC पूर्ण होऊ शकेल. जर तुम्ही दुपारच्या वेळेस जर करत असाल तर साईटवर खूप ट्रॅफिक लोड येते, त्यामुळे साईट चलत नाही, एरर मेसेज शो होतो किंवा हाय ट्रॅफिक म्हणून तुम्हाला अलर्ट येते. सो त्यामुळे तुम्हाला रात्रीची E-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. E-KYC कशी करायची तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या वेबसाईटवर यायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेली आहे, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक तिथे दिसेल, तर तो तिथं एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड दिला आहे, तो व्यवस्थित तिथं फिल करायचा आहे. त्याच्यानंतर मी सहमत आहे याच्यावर टिक करून ओ टी पी पाठवा मध्ये क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला E-KYC मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना इथे ओ टी पी टाका असं इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी आला असेल तो तिथं फिल करायचा आहे. नंतर आपल्याला वडिलांचे किंवा पतीचा आधार कार्ड नंबर तिच्यामध्ये एंटर करायचा आहे. तर वडिलांचे किंवा पतीचा आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड तिथे एंटर करायचा आहे. तर कॅप्चा कोड व्यवस्थित एंटर करून तुम्हाला मी सहमत आहे इथे क्लिक करून ओ टी पी पाठवा वर क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवा क्लिक झाल्यानंतर वडिलांच्या किंवा पतीच्या मोबाईल नंबरवर आधार ओ टी पी म्हणून येईल, तो तिथं फिल करायचा आहे. ओ टी पी फिल केल्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन दिसेल. पहिल्यामध्ये वडील किंवा पतीचे नाव येईल. नंतर जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे, तुम्ही कोणत्या जातीमध्ये आहात.
जातीचा प्रवर्ग टिक केल्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य कायम कर्मचारी नसून सरकारी विभाग, उपमंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. याचा अर्थ असा होतो की माझ्या घरामध्ये कोणीही सरकारी कर्मचारी नाही किंवा कोणालाही वेतन मिळत नाही. तर होय म्हणून टिक करायचं आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये माझ्या कुटुंबातील केवळ एक महिला आणि एक अ अविवाहित महिला हे या योजनेचा लाभ घेत आहे, तिथं आपल्याला निवडायचं आहे. त्याच्यावर पण होयच टिक करायची आहे. जर तुमच्या घरात एकच महिला आणि एक अविवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असेल तिथं होय करायचे आहे. तर मित्रांनो, हे दोन ऑप्शन शांततेपूर्वक तुम्हाला टिक करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इथे एक चेकबॉक्स येईल, तिथं क्लिक करायचं आहे आणि नंतर सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला सक्सेस म्हणून तुमची E-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपली E-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. धन्यवाद.